बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
इतिहासाचा समृद्ध वारसा शिवकालीन शस्त्र प्रदर्शनातून नव्या पिढीपर्यंत जाईल. खासदार श्रीमंत शाहू महाराज छत्रपती. महाराष्ट्राला समृद्ध असा ऐतिहासिक वारसा लाभला आहे. या दृष्टीने शाहू स्मारक भवन येथे शिवकालीन शस्त्र प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. ऐतिहासिक शिवशस्त्र नागरिकांना पाहण्यासाठी तीन दिवस उपलब्ध करून देण्यात आले आहे. इतिहासाचा समृद्ध वारसा शिवकालीन शस्त्र प्रदर्शनातून नव्या पिढीपर्यंत जाईल. हा सर्व ऐतिहासिक ठेवा असलेल्या शस्त्रांच्या प्रदर्शनाला अधिकाधिक नागरिक, विद्यार्थ्यांनी भेट द्यावी, असे खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांनी उद्घाटनप्रसंगी आवाहन केले. भारत सरकार सांस्कृतिक कार्य संचालनालय महाराष्ट्र व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने राज्य प्रमुख महोत्सव शाही दसरा कोल्हापूरचा आयोजित करण्यात आला आहे. या अंतर्गत दसरा चौकातील राजर्षी छत्रपती शाहू स्मारक येथे पहिल्या मजल्यावरील सभागृहात हे प्रदर्शन आयोजित केले आहे. या प्रदर्शनामध्ये शिवकालीन शस्त्र दालनामध्ये विविध प्रकारच्या तलवारी, ढाली, महाराष्ट्राचे राज्यशस्त्र म्हणून जाहीर करण्यात आलेल्या दांडपट्टा आदी महत्त्वपूर्ण शस्त्र पाहता येतील. तलवारीचे विविध प्रकार, ब्रिटिश तलवारी, दांडपट्टा, बाणा, भाला, पगड्या, कोयता, शिरस्त्राण, ढाल, तोफगोळे, दगडी हत्यार, दस्तान, कासवाच्या पाठीची ढाल, चामडीची ढाल, चिलखत, वाघनखे, कट्यार, गोपती, खंजीर, हंटर, बंदूक अशा विविध प्रकार या ठिकाणी त्यांच्या माहितीसह पाहता येणार आहेत. हे प्रदर्शन शिवकालीन शस्त्र वस्तू संग्रहालय संदीप उर्फ नाना सावंत यांच्या शिवगर्जना प्राचीन युद्धकला प्रशिक्षण संस्था कोल्हापूर यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आले आहे. याप्रसंगी खासदार धनंजय महाडिक, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेशकुमार गुप्ता, महानगरपालिका आयुक्त के मंजुलक्ष्मी, मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस व वरिष्ठ अधिकारी आदी उपस्थित होते.